हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Strolled. Strolled हा स्ट्रोलचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. स्ट्रोलचा मराठीत अर्थ रमत गमत फिरणे, आरामात फिरणे, फिरायला जाणे, चक्कर मारणे किंवा इकडून तिकडे भटकणे होत आहे. स्ट्रोल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We strolled through the park. दुसरा वाक्य आहे, I strolled along the river bank. तिसरा वाक्य आहे, Couples strolled leisurely along the beach. चौथा वाक्य आहे, He whistled a tune as he strolled down the corridor.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.